संघटनेच्या वतीनं विवेक भाऊ यादव यांना आपण पाठिंबा देत आहोत आणि त्यांचा सत्कार करणार आहोत. तेव्हा सर्वांनी शांततेचं सहकार्य करावं. मी विवेक भाऊ यादव यांना विनंती करतो की जिजामासाहेब आणि सावित्रीबाई फुले यांच्या प्रतिमेला पुष्पहार अर्पण करून आपण या कार्यक्रमाला सुरुवात करत आहोत. भगवान गौतम बुद्ध, रयतेचे राजे छत्रपती शिवाजी महाराज, भारत घटनेचे राष्ट्रपती, भारतीय घटनेचे शिल्पकार परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, छत्रपती संभाजी महाराज, छत्रपती शाहू महाराज, महात्मा ज्योतिबा फुले, क्रांतीवीर लहुजी वस्ताद साळवे, शाहिरांचे गुरुवर्य लोकशाहीर अण्णाभाऊ साठे, माता जिजाई, माता रमाई, माता भीमाई, माता सावित्रीमाई फुले या भारत देशासाठी क्रांतीच्या रूपाने शहीद झालेले सर्व क्रांतिगुरु क्रांतीवीरांना अभिवादन करून शिवभीम संघटना या संघटनेच्या वतीनं Pune महानगरपालिकेतील वार्ड प्रभाग क्रमांक 22 या प्रभागासाठी एकमेव असा उमेदवार आम्ही आमच्या सर्व पदाधिकाऱ्यांनी निवड केली की विवेक भाऊ यादव यांना आपण पाठिंबा द्यायचा, निशर्त पाठिंबा द्यायचा. तो याकरता की हा भाग, हा परिसर हा संपूर्ण महाराष्ट्राला, संपूर्ण भारताला माहिती आहे kashewadi परिसर. या काशेवाडीमध्ये गेल्या 60 वर्षापासून या झोपडपट्टीमध्ये हा झोपडपट्टीचा परिसर संवेदनशील भाग, या संवेदनशील भागामध्ये अनेक प्रकारचे व्यवसाय चालतात. 2 नंबरचे व्यवसाय असतील, दारू असेल, मटका असेल, जुगार असेल, अनेक प्रकारचे या ठिकाणी व्यवसाय चालत होते, चालत आहेत. या सर्वांना मूठमाती देण्यासाठी जर असा खंदा कार्यकर्ता कोण पाहिजे असेल तर विवेक भाऊ यादव सारखा हा कार्यकर्ता पुणे महानगरपालिकेमध्ये जायला पाहिजे.
अशा विचारानं सर्व पदाधिकाऱ्यांनी विचार केला आणि विवेक भाऊ यादव यांना पाठिंबा देण्याचा आज घोषित केलेला आहे. तुमच्या सर्वांच्या आशीर्वादानं या तमाम सर्व kashewadi परिसरातील प्रभाग क्रमांक 22 यांच्या वतीनं मी विवेक भाऊ यादवांचा या ठिकाणी सत्कार केला, त्यांना पाठिंबा दिलेला आहे असं जाहीर करतो. विवेक भाऊ यांना एक विनंती करतो की आमच्या या सगळ्या माई माऊली आहेत, महिला आहेत, या माई माऊलींच्या हाताला काम मिळलं पाहिजे. या माई माऊलींच्या ज्या स्वप्न आहे ते स्वप्न साकार झालं पाहिजे. याकरता विवेक भाऊ यादवांनी या ठिकाणी या भागातील नागरिक असेल, मग हिंदू असेल, मुस्लिम असेल, शीख असेल, ईसाई असेल, या सर्वांना सहकार्य करतील अशी अपेक्षा बाळगतो. त्यांना येण्याला या ठिकाणी उशीर झाला. महाराष्ट्र राज्याचे, भारत राज्याचे केंद्र मंत्री आले असल्यामुळे त्यांना या ठिकाणी यायला उशीर झाला, त्याबद्दल मी त्यांच्या वतीनं दिलगिरी व्यक्त करतो आणि आपण सर्वांनी विवेक भाऊ यादवांची घोषणा करून त्यांना आशीर्वाद द्यायचा आहे अशी मी सर्वांना विनंती करतो. विवेक भाऊ यादव आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं। विवेक भाऊ यादव आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं।
मला इथे यायला उशीर झाला, त्याबद्दल मी माझ्या सर्व मायबाबांची माफी मागतो. थोडं मला आपल्या केंद्रीय मंत्री मुरलीधर अण्णा मोहोळ येणार होते, त्यांना मला पिकअप करायला जायचं होतं. तसेच आज सर्वप्रथम सावित्रीबाई फुले जयंती आहे, निमित्त तुम्हाला सर्वांना मी शुभेच्छा देतो. आपल्या देशातले सर्व महामानव यांना विनम्र अभिवादन. तसेच इथं उपस्थित सर्व महिला बंधू भगिनींनो, माझ्या मित्रांनो, आणि तसेच आमच्या शिवभीम संघटने महाराष्ट्र राज्याचे महेश भाऊ जगताप हे माझे मागील 25 वर्षापासून माझे मित्र आहेत. ते nagasevak असताना मी त्यांच्याकडे काम एक घेऊन आलो होतो. त्यांनी माझं काम तासाभरामध्ये करून दिलं होतं. पोलीस प्रशासनामधलं एक काम होतं. भाऊंचा म्हणजे भाऊ जेव्हा nagasevक होते त्यावेळेस भाऊंनी, तेव्हा मी सेनेचं काम करत होतो. एक पताके चिटकवणे, झेंडे लावणे, एकदम छोटा कार्यकर्ता म्हणून मी भाऊंकडे यायचो. भाऊ पण आम्हाला सांभाळून घ्यायचे. भाऊ त्यावेळेस सभा व्हायची, भाऊ आम्हाला बोलवायचे, सभेला घेऊन जायचे. म्हणजे मी कार्यकर्ता जो घडलो तो मी भाऊंच्या, मी बोलू शकतो की मी भाऊंच्या हाताखाली घडलो. भाऊ माझे खूप जुने मित्र आहेत. भाऊंचा स्वभाव मला माहिती आहे, भाऊंचं मन मला माहिती आहे. मी भाऊंना म्हटलं, भाऊ मला, मी आज बीजेपीचा पण 10 वर्ष 2015 पासून nagasevak आहे. भाऊंची माझी मैत्री आहे. भाऊंना मी खूप वेळेस म्हटलो, भाऊ तुम्ही शिवभीम संघटना स्थापन केली, पण भाऊ तुमची खरी जागा भाजप पक्षात आहे, तुम्ही भाजपमध्ये या भाऊ. पण भाऊनी म्हटलं नाही, मी माझ्या गोरगरीब माऊलीसाठी शिवभीम संघटनेच्या माध्यमातून काम करेन, मला तुम्हाला माझा नेहमी पाठिंबा राहील. भाऊंचा पाठिंबा आज बी आहे. मी काल भाऊंना भेटलो, भाऊंकडे वेळ नव्हता, भाऊ दोन पोलीस प्रशासनाच्या कामानिमित्त भाऊ बाहेर होते. मी भाऊला म्हटलं भाऊ मला 10 मिनिटं भेटायचंय, मला तुम्हाला भेटायचंय भाऊ, मला तुमचा पाठिंबा पाहिजे भाऊ. मी वार्ड 22 क्रमांक प्रभागातून निवडणुकीला थांबलोय. भाऊ म्हटलं विवेक तू माझा मित्र आहे, मी शिव भीम संघटनेचा माझा पूर्ण पाठिंबा तुला देतो. आणि भाऊने आज ती मिटिंग पण अरेंज केली आणि मला बोलवलं. खूप शॉर्ट टाइम मध्ये भाऊने मला इथं बोलवलं, पाठिंबा दिला, त्याबद्दल भाऊंचा मी ऋणी आहे. मला माहिती आहे माझे माव माऊली भाऊंच्या मागचे जेवढे कार्यकर्ते, भाऊला मानणारा जो वर्ग आहे हा मला निवडून देणारच आहे. परंतु आता निवडणुकीमध्ये आता माझे पत्र तुम्हाला भेटले असतील, मी येणारच आहे, भाऊंच्या माध्यमातून तुम्हाला भेटणार आहे. भाऊंनी मला सांगितलंय की माझ्या कार्यकर्त्यांना, माझ्या गोरगरीब माव माऊलींना हो माझ्याकडून काय काम राहून गेले ते काम तुम्हाला पूर्ण करायचे, ते आता तुमच्या माध्यमातून मला करावं लागणार आहे. तर मी म्हटलं भाऊ तुम्ही मला बोलवा, मी येतो. याच्या पुढं जे पण काम तुम्ही सांगाल तुमच्या मार्गदर्शनाखाली ते काम होणार आणि भाऊचा आशीर्वाद मला भेटणार आहे आणि तुमचा पण आशीर्वाद मला पाहिजे. त्यानिमित्त मी इथं आलोय. याच्या पुढे पुढच्या निवडणुकीमध्ये आपण भेटत राहू, मी तुम्हाला बोलणारच आहे. 15 तारखेला तुम्ही सर्वांनी लक्षात घ्यायचं, 100% भाजप, 100% पूर्ण भाजप, पूर्ण पॅनलमध्ये आपले 4 उमेदवार आहेत, 4 उमेदवारांना तुम्ही निवडून द्यायचे आहेत. आपल्या मुरारीताई कांबळे असतील, आपले संदीप लडकत असतील, आपल्या अर्चनाताई पाटील असतील किंवा मी स्वतः विवेक यादव असेल, तर तुम्ही तुमचा आशीर्वाद मला लागणार आहे. आणि मला तुमचा आशीर्वाद भाऊंच्या माध्यमातून आज दिसतोय की हा मला भेटलेला आहे. फक्त हा आता 15 तारखेला तुम्ही मतदान करून चारही उमेदवारांना मतदान तुम्ही तो आमच्या पाठीशी द्या, हे बोलतो. जय भीम, जय महाराष्ट्र, जय हिंद.